नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊया पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात भाजपला मोठा धक्का, अचानक या बड्या नेत्याचा राजीनामा, जाणून घेऊया सविस्तर बातमी. पिंपरी चिंचवडचे भाजप उपाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला या नेत्यांनी. पिंपरी चिंचवडचे मनपाचे माजी नगरसेवक राम वाडकर यांनी भाजपची साथ सोडली आहे. हा राजीनामा त्यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे सोपवलेला आहे. याआधी भाजपचे माजी नगरसेवक संदीप कसपटे यांनी देखील राजीनामा दिलेला आहे. एवढेच नाही तर येणाऱ्या काळात 10 ते 15 माजी नगरसेवक भाजपची साथ सोडण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. भाजप शहर अध्यक्ष शंकर जगताप यांच्या कामाला वैतागून त्यांनी भाजपा सोडले आहेत, अशा प्रकारची प्राथमिक माहिती आहे. मित्रांनो, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत याचा परिणाम भाजपला होईल का? निवडणुकीत कोणाला विजय मिळेल? नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.